काय भाऊ?
100, 125.
100 रुपये मागून गेलं.
आर्यमान का?
अरे माने.
भेटला असेल मार्केट चांगलं का नाही?
हा, 200 250 काय जेव्हा ते खर्च लई ना हो.
200 250 मध्ये नाही काय होत. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज 23 ऑक्टोबर 2025, संध्याकाळचे वाजले 6. तर आज 20 किलोसाठीचे काय रेट आहे? आज आपली टोमॅटोची गाडी पण आहे, म्हणजे आपला स्वतःचा माल आहे आणि तो दिला आहे 220 रुपयांनी. पण बाकीचं काय शेतकऱ्यांचे कसे प्लॉट आहे, माल काय भाव जातोय, कितपर्यंत ॲव्हरेज रेट चांगलं आहे, बाकीच्या व्हरायट्यांना पण काय आपलं आर्यमान होतं तर ते दिलं आहे 220 रुपयांनी. बाकी आत्ता काय मार्केट चालू आहे बाकीच्या शेतकऱ्यांना पण विचारू, ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. चला जाणून घेऊ 20 किलोसाठीचे रेट. तर सध्याची आवक आहे मित्रांनो, 3-4 लाईन आहे, खूप जास्त आवक आहे असं पण काही नाही. बाकी रेट काय आहे ते बघू, कारण आवकच्या मानाने रेट तर बघितलंच आहे कशी आपल्या गाडी आता मग दिली आपण. मग बाकीच्या शेतकऱ्यांचा पण विचारू काय म्हणणं आहे. बाकी असं मार्केट आहे पूर्ण मोकळं आहे, आवक काही नाहीच आहे त्या हिशोबाने दरवर्षीप्रमाणे, कारण पूर्ण मार्केट फुल भरलेलं असतं. आत्ता फक्त 2-3 लाईन आहे. आणि तर बघू काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं आणि काय रेट चालू आहे. काय भाव मागितला आपण? काय भाव मागितलं?
140.
140. आर्यमान का? 108 आहे का? कसे प्लॉट आहे 108चे?
बरे ना.
प्लॉट चांगले आहे पण मार्केट नाही, कितवा कुठं आहे?
काहीच नाही. तो आठवा नावा आहे.
आता संपत आला असेल.
हा, वडनेर भैरव.
कोणत्या गावचे? दुसरा कोणता प्लॉट होता? हाच आहे.
आर्यमान.
दोन्हीमध्ये काय फरक आहे?
108 चांगली आहे.
108 चांगली वाटते ॲव्हरेजला.
हा,
ओके चालतंय. गोल माल आहे का थोडासा गोल?
गोल माल आहे पण चांगला माल.
ओके चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं?
200 किती 100 125 मागू राहिली.
100, 125.
हा.
कोणते व्हरायटी?
अरे मान.
कोणत्या गावचं?
शिरसगाव.
अरे यार तू बघ ना, गाव आमचा मला जवळ आहे.
हा माल तो आहे, तू सांग बाबा.
जवळके. कसे प्लॉट सध्या तिकडे?
सध्या बरे प्लॉट.
किती दिवस चालतील का अंदाज?
आता चालू झाले काही नवीन.
नवीन प्लॉट सगळे आर्यमानच आहे का?
हा, अरे मला
नवीन व्हरायटी आहे तिकडे काही?
आता आहे ना विरांग आहे नवीन.
नवीन लावले आता.
विरांग चालू आहे का लागेल आहे?
नाही लावेल.
लावेल आता.
हिवाळ्याची व्हरायटी ती.
हा, महिने झाले.
अच्छा, कसे मध्ये विरांगचे प्लॉट? पावसाने पाऊस वगैरे आहे का तिकडे?
पाऊस आता नाही सध्या तर नाही आला एवढ्यात, पण मागचा चांगला झाला.
पाठीमागं त्याच्यामुळे प्लॉट व्यवस्थित असेल विरांगचा.
हा प्लॉट बरे श्रीरंगचा बारा आहे.
ओके चालतंय. किती कॅरेट आहे आज?
काय 70-80 आहे.
70-80. सगळे याच भावात गेले का आत्तापर्यंत?
नाही ना, एक्सपोर्ट होतं काही ते खाली केलं ना.
काय भाव गेले एक्सपोर्ट?
ते 250 रुपये.
250. ओके चालतंय, धन्यवाद.
काय भाव मागितला आप्पा?
हा.
काय भाव मागितले?
अजून नाही.
एवढा कच्चा एक्सपोर्टला आहे का? लयच कच्चा दिसतोय ते. कोणत्या गावचे?
करमरी.
करमोरी. ओके. पहिलाच कुठं आहे का?
नाही, इतक्यात आलो पहिला पुढं, हा चौथा पाचवा पुढे.
ओके, चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितला आज?
20 20 जाळ्या.
दोन्ही काय लावायचे? हॅलो, काय लावायचे सांगा काय?
अडीचशे.
150 रुपये लागले, 150. काय भाव मागितलं काका?
काय 130, 120.
120-30 पर्यंत.
या.
कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे मान, कोणत्या गावचे?
मात्रेवाडी.
मागचेरवाडी. प्लॉट कसे सध्या तुमचे?
सध्या आता बरे.
कितवा कुठा?
जावा.
अच्छा, सुरुवातीला चांगलं मार्केट भेटलं का नाही?
सुरुवातीला होतं 250 ते 250 300.
म्हणजे हेच रेंज चालू आहे ॲव्हरेज.
हा, ही चालू आहे. शेवट 300च्या 300 पर्यंत.
ओके, चालतं. शेवट किती दिवस चालेल अजून?
अजून चालणार तर जवळ चालावं जवळ चालू काही नाही.
मार्केट चांगलं येत नाही तर चालवायचं.
मार्केट
किती कॅरेट आहे आज?
आज आहे ती 40 होते काही एक्सपोर्ट मध्ये.
एक्सपोर्ट काय भाव दिला?
250 रुपये.
ओके, चालतंय, धन्यवाद. काय भाव दिले मित्रा?
हा.
काय भाव मागताय?
150, 111.
मीडियम माल आहे का?
हा, मॅडम.
चांगला माल दिला का?
चांगला माल दिला.
काय भाव?
181.
किती?
181.
181. ओके, कोणत्या गावचे?
मिरची पालखी.
प्लॉट कसे आहे सध्या तिकडे?
हा.
प्लॉट?
अरे मान.
अरे माणसे कसे, किती दिवस चालतील?
मग महिनाभर, 2 महिने.
2 महिने. ओके, किती कॅरेट आहे आज?
आज 30, 50 आहे, बाकीचे केले खाली.
हां, ओके, चालतंय. नवीन प्लॉट वगैरे?
चालू आहे ना आता, होईल परवा चालू होईल.
परवाकडं कोणता आर्यमानच आहे का?
अरे मान.
सगळे प्लॉट आर्यमानचेच होते का?
सगळे आरमानचे.
किती प्लॉट चालू असतील गावात?
गावात मस्त चालू आहे, 100 एक चालू आहे.
चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितले?
131.
130. ओके, कोणत्या गावचे?
सुक्याना.
सुक्याने. प्लॉट कसा आहे सध्या?
शेवट आहे.
आज शेवट आहे का? कसं काय भेटलं सुरुवातीला मार्केट?
250, 300.
ॲव्हरेज ते चालू आहे बा. Okay okay. नवीन प्लॉट वगैरे? काय भाव मागितलं आप्पा?
आत्ता आले का? कोणत्या गावचे? ओके, अरे माने का? कसे प्लॉट सध्या तिकडं?
नाही, आता शेवटला.
शेवट चालू आहे. ओके, नवीन प्लॉट वगैरे?
हा, नवीन कुठं मोडा आहे क्वचित.
नवीन प्लॉट वगैरे तुमच्या गावात का? ओके, किती कॅरेट आहे मग आज?
100-125 कॅरेट.
चालतंय, धन्यवाद. बाबा काय बा मागितली कॅरेट टमाटर?
काय भाऊ?
100, 125.
100 रुपये मागून गेलं.
अरे मान का?
अरे माने.
कोणत्या गावचे?
आम्ही वाटणार बाहेरचे.
लय लांबून आले ट्रॅक्टर. किती किलोमीटर पडते?
आम्हाला 7 7 दुने 14.
14-15 किलोमीटर.
14, 13, 14.
प्लॉट कसा आहे सध्या?
आता फुटले परत.
दोरी चालू झाली.
दोरी चालू झाली.
सुरुवातीला भेटला असेल मार्केट चांगलं का नाही?
हा, 200 250 काय जेव्हा ते खर्च लई ना हो.
200-250मध्ये नाही काय होत, 500च्या पुढंच विकलं पाहिजे.
काही होत नाही. मग.
किती लावला होता प्लॉट?
ते 1.5 बिघा.
किती खर्च आला एकरी हे बिग्याला अंदाज?
ते गेला तरी आता घरचे काही बा काम कर घरचे होते जास्त.
हां, बाकी औषध आणि ते
पावडरी आता निम्याच्या पुढं त्यालाच खर्च आहे.
त्याला जास्त खर्च येतो
हा, आता खोडणारे उगाच निम्मे आमचे घरचे ते 25 रुपये कॅरेट आहे.
खुडायचं ना.
हा.
बाकी ट्रॅक्टर घरचा, त्याच्यामुळे भाड्याचं कमी आहे.
हा.
डिझेल जातच ना मग
डिझेल आता तिकडून मला 300 रुपयाचं डिझेल लागलं समजा.
येऊन जाऊन.
हा.
किती कॅरेट आहे माझे?
काही 50 काय.
50. ओके
कमी पडलं ना आता नवीन टळलं तेव्हा.
ओके. नवीन प्लॉट वगैरे लावले का तेच जुरीचं चालू झालं?
नाही नाही नाही, आमच्या का आता नवीन नाही ना राहणार.
ते शेवटचेच आहे बघ.
हा.
ओके, चालतंय
हे चालतं तुऱ्या ताऱ्या चालू आहे.
चालतं, धन्यवाद. काय भाव मागितले मित्र?
हे 175 रुपये.
175. कोणत्या गावचे?
1 रुपये, 1 रुपये.
कोणता कोणता तालुका?
1 रुपये. चांदवड.
चांदवड. प्लॉट कसे आहेत सध्या तिकडे?
खराबच झाले आता.
शेवट चालू आहे. किती दिवसापासून चालू आहे? किती पुढं आहे?
असेल आठवा नववा पुढं, दहावा पुढं.
अव्वा. नवीन प्लॉट वगैरे?
नवीन नाही आमचं.
शेवट चालू आहे. किती लागला होता?
1 एकर.
काय एकरी खर्च किती आला अंदाज?
आता कुठं सांगत बसते आता, दररोजची कथा आहे, इड पार जुडच.
लाख, लाख, 1.25 लाख. मित्रांनो, हे होते आजचे 20 किलोसाठीचे रेट. जवळजवळ एकदमच मार्केट आज डाऊन झालेले. आवक पाहिजे तितकी नाही आहे, पण तरी पण मार्केट डाऊनच आहे. आणि ॲव्हरेज रेट बघितलं तर 125 रुपयापासून 200, 300 एक लोकल माल आणि त्यानंतर मग पुढचा एक्सपोर्टसाठी जो आहे तो 300पर्यंत चालू आहे. तर आता ॲव्हरेज रेट आज पिंपळगाव कृषी बाजार समिती येथे आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.